मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून ख्वाजा वसाहत परिसर नंदनवन विकास कामाचा धडाका सुरू. नगरसेवक दाखवा 1000 रुपये मिळवा तर प्रभागात समस्या दाखवा 1000 रुपये मिळवा, नगरसेवक योगेंद्र थोरात यांचे आवाहन. प्रभाग क्रमांक 20 मधील ख्वाजा वसाहत एकेकाळी समस्यांचा डोंगर समजला जात होता. रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, पथदिवे या सुविधांचा अभाव असल्याने नागरिक हैराण झाले होते. पण नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी निवडून आल्यानंतर गेले कित्येक वर्ष प्रलंबित प्रश्न मार्गी लावून या परिसराचे नंदनवन करण्याचा प्रयत्न केला. मुख्य रस्ते, अंतर्गत रस्ते, पथदिवे, पिण्याचे मुबलक पाणी अशा विविध सुविधांसोबत आरोग्यशाळा या विकास कामासाठी महापालिका प्रशासनाकडे सतत पाठपुरावा करून कोट्यवधीचा निधी खेचून आणून योगेंद्र थोरात यांनी हे काम केलेलं आहे. त्यांचा नगरसेवक म्हणून कालावधी संपुष्टात आला असतानाही विकास कामाचा धडाका सुरूच ठेवला आहे. ख्वाजा वसाहत त्रिभुवन कॉलनी येथील मुख्य आणि अंतर्गत रस्त्याचे काम पूर्ण झाल्यानंतर आज नागरिकांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आज नागरिकांनी जाहीर सत्कार करत विकास कामांवर समाधान व्यक्त केले. नगरसेवक दाखवा 1000 रुपये मिळवा असे बोलले जात होते, पण समस्या दाखवा 1000 रुपये मिळवा असे आवाहन माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी केले आहे.
2018ला प्रभाग 20मध्ये मी निवडून आलो आणि सगळ्यात व्हेंटिलेटरवर कोणता भाग असेल तर तो खाजा वसाहत होता. रस्ते नव्हते, प्रचाराला आल्यानंतर गुडघाभर चिखल असायचा, पाणी नव्हतं, बऱ्याच सुविधा नव्हत्या. त्यामुळे मी सगळ्यात जास्त लक्ष या भागात दिलं. कृष्णा घाटापासून, बसवेश्वर चौकापासून, बौद्ध वसाहतपासून सगळीकडेच आपण रस्ते केलेत, सगळे केलेत. वार्डात शेतांपर्यंत रोड झालेले आहेत, शाळा झाले, हॉस्पिटल झाले, सगळंच झाले. मात्र खाजा वसाहतमध्ये इतकं प्रॉब्लेम होते. मेन म्हणजे या लोकांना पाणी नव्हतं. पाण्याची व्यवस्था केली. पाणी इथं आणणं शक्य नव्हतं. पाणी आणतानाही इतके आम्हाला त्रास झाला. लोकांनी घराघरात जाऊन सांगितलं की पाण्या कनेक्शन घेऊ नका, तुम्हाला फ्री मिळणार. काही लोक मागं थांबली, पण ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला त्यांना पहिलं वर्ष फ्रीमध्ये पाणी मिळालं. आणि आता सकाळी 8:30 ते 9:30 नियमित पाणी येतं. रस्ते झालेत, गटारे झालेत, मेन रोड पण जोडला जातोय. आणि आज मी रोड करून नारळ फोडलाय. काही लोक नारळ फोडून निघून गेलेत, आज 4-4 महिने झाले, रोडचा पत्ता पण नाही. त्यामुळे मी हवेतले रोड करत नाही, जागेवर करतोय. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की नगरसेवक शोधा आणि 1000 रुपये मिळवा असं लोक म्हणतात, पण मी म्हणतोय माझ्या वार्डात एक काम दाखवा आणि 1000 रुपये मिळवा.
मी थोरात साहेब, आमचे माननीय नगरसेवक आज इथं आहेत आणि मी इथं कमीत कमी 25 वर्षापासून इथं आहे. तर 25 वर्षापासून मी पाहिलेलं आहे की इथं गटार किंवा ड्रेनेज किंवा शाळा किंवा अजून कितीतरी कामं इथं झालेले नव्हते.
गाडीला घाला.
परंतु ज्या वेळेला नगरसेवक म्हणून थोरात साहेब आले त्यावेळेला त्यांनी इथले गटार केले, रस्ता केला, रस्ता 4, 7, 8 फुटाचा रस्ता मोठा केलेला आहे, लहान रस्ते केलेले आहेत, गलीबोळातले रस्ते केलेले आहेत, काही गटारीचे त्यांनी तसा स्वच्छता आणि टापटीपमध्ये ठेवलेलं आहे. मी एवढंच मानतो की मी आता किती लोकांसंग चर्चा केली आणि बोललो आहे की थोरात साहेब बरोबर नाही, काम करत नाही, असं करत नाही. पण मला असं कोणी असं बोललं नाही की थोरात साहेब काम करत नाही असं बोलू नका साहेब, त्यांनी लई काम केलं आहे. हे मला मान्य आहे, मला मनात मी जाणवत होतं की थोरात साहेबांनी काम केलं आहे, पण मला बघायचं होतं की लोकं काय बोलतात. पण यांचा विचार मी बघितला लोकांचा, तर मला असं वाटलं की थोरात साहेब जो आहेत नगरसेवक, हे नगरसेवकापेक्षा बी जास्त मोठं व्हावं आणि खाजा वस्तीचं नंदनवन करावं ही माझी इच्छा आहे. आणि आम्ही जो पण जिवंत आहे तो पण चांगलं आणि स्वच्छता आणि चांगल्या पद्धतीने करावं हीच थोरात साहेबांना आमची नम्र विनंती आहे. माझं बोलणं भाषण करून संपलं.
मी प्रेमनाथ माने, खाजावसा त्रिभुवन सोसायटीमध्ये आज 22 वर्षे राहिलो राहतो. ज्या वेळेला होतो त्या टायमाला इथं साधे मुरमाचा रस्ता होता. ह्याच्या अगोदर 2-3 नगरसेवक झाले, पण कुणी देखील रस्त्याचं नाव कुणी घेतलं नाही. आणि शेवटी केला तर कसं रडत खडत कसं तर एक 4 मीटरचा रस्ता करून दिला आम्हाला. पण आज असा रस्ता झाला आहे की त्या रस्त्याचं कौतुक करणे, त्या माणसाचं कौतुक करण्यापेक्षा ते आमच्याकडे शब्दच राहिले नाही आता, असे केलेला आहे रस्ता. तर पुढच्या वेळेला तिकडे आम्हाला हेच साहेब मिळावं हेच आम्ही देवापुढे विनंती करतो.
हा वार्ड क्रमांक 20 या ठिकाणी गेले 16 वर्षे मी काम करतोय. राहण्यासाठी प्रत्यक्षात मी आहे सिटीमध्ये, पण माझं व्यावसायिक दृष्टिकोनातून इथं राहतो. या भागात जे आहे ना, म्हणजे जेव्हा मी होतो सुरुवातीपासून बघतोय की इथे येण्यासाठी चांगले रस्ते किंवा चांगल्या सुविधा नव्हत्या, ड्रेनेज वगैरे अशा प्रकारच्या, आणि पाणी, लाईट या पण व्यवस्थित, स्ट्रीट लाईट वगैरे व्यवस्थित नव्हत्या. पण आपले माननीय योगेंद्र थोरात हे जेव्हापासून नगरसेवक झाले त्यांच्या प्रयत्नातून या भागात भरपूर असा विकास बघण्यात येतो. आणि या भागात जे आहे मूलभूत सुविधा जसे पाणी, स्ट्रीट लाईट आणि आता प्रत्यक्षात जे आहे ना चांगले 8 मीटर रुंदीचा गटर टू गटर टच पूर्ण असा रस्ता यांनी करून दिलेला आहे. यासाठी मी या भागातील जे लोक आहेत त्यांच्याकडून धन्यवाद असं म्हणतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.